हाय, Sarathi Digital presents नवं काय, नया क्या है, व्हॉट्स न्यू यार या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत खास नवरात्रासाठी आणि त्यानंतर येणाऱ्या कितीतरी सण उत्सवांसाठी जे आपल्याला इमिटेशन दागिने लागतात, त्या इमिटेशन दागिन्यांमध्ये स्वतःची अशी विशेष छाप पाडलेलं एक जयश्री कलेक्शन नावाचं सुप्रसिद्ध ठिकाण. मी आली आहे ठाण्याच्या जांभळी नाक्यावरील जयश्री कलेक्शन मध्ये. अर्थात फक्त ठाण्यातच नाही तर ठाणे, मुंबई, कोल्हापूर, संगमनेर अशा विविध ठिकाणी महाराष्ट्रभर जयश्री कलेक्शन खूप गाजत आहे. जयश्री कलेक्शन मध्ये तुम्ही विविध पारंपरिक दागिने पाहू शकताय, पण त्याचबरोबर आत्ताची अत्याधुनिक अशी वेगळी वेगळी दागिन्यांची पसंती सुद्धा ग्राहकांची इथे मिळते. वाव, ठुशी तर खूप सुंदर दिसत आहेत आणि अगदी ठुशीचा जो एक पारंपरिक साज असतो तर एक टिपिकल डिझाईन्स ठुशीमधली आहेतच, पण त्याचबरोबर थोडंसं मॉडर्न जर बघायचं असेल तुम्हाला तर थोडे वेगवेगळे प्रकार इथे किंवा असे वेगवेगळे थोडेसे एक्सपेरिमेंटल ज्वेलरी आहे आणि ती खूप सुंदर दिसते. वेगवेगळ्या साड्यांवर, ड्रेसेसवर तुम्ही हे घालू शकता, खूप सुंदर आहे. माझ्या मागे मंगळसूत्राचं सुद्धा खूप छान कलेक्शन आहे. म्हणजे ज्यांना असं मोठी किंवा अशी भरीव भरगच्च मंगळसूत्र घालायला आवडतात, खास करून आपण सणांसाठी किंवा लग्न सराईमध्ये तर आपण ही मंगळसूत्र आवर्जून घालतो, त्यामुळे अशी मंगळसूत्र सुद्धा तुम्हाला इथे अगदी रिझनेबल रेंजमध्ये मिळू शकतात. अशी ही मंगळसूत्र आहेत. या मंगळसूत्रांबरोबर कानातले सुद्धा असाही सेट तुम्हाला मिळू शकतो. जयश्री कलेक्शन मध्ये अजून सुद्धा वैविध्यपूर्ण दागिने आहेत. ते काय आहेत? अगदी छोट्यातल्या छोट्याशा पिन पासनं, नथीच्या पिन पासनं ते लग्नात लागणारे हेवी दागिने इथपर्यंत सगळी विविधता तुम्हाला एकाच दुकानात आल्यानंतर मिळू शकते, ती म्हणजे जयश्री कलेक्शन. कोल्हापुरी साज आपल्याकडे खूप प्रसिद्ध आणि खूप पारंपरिक असा दागिना आहे. कोल्हापुरी साजमध्ये सुद्धा नवनवीन डिझाईन्स, वेगवेगळी डिझाईन्स त्यांनी तयार केलेली आहेत आणि हे असे सेट पूर्णपणे तयार केलेले आहेत, जे तुम्ही असंच असंही घेऊ शकता, चोकरपासनं साजापर्यंत प्रत्येक गोष्ट, किंवा तुम्ही वेगवेगळं सुद्धा घेऊ शकता. याची प्राइस रेंज सुद्धा जसे ते दागिने हेवी आहेत तशी ती वाढत जाते किंवा कमी होत जाते. आता इकडे आहे ते सुंदर असे कान, हे बघ, आणि हे इतके नाजूक आणि इतके सुंदर दिसतात ना, वाव, फारच सुंदर दिसतंय हे.
त्याबरोबर मी तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवणार आहे आणि ती म्हणजे या सगळ्या दागिन्यांबरोबर आपण छान हेअरस्टाईल केल्यानंतर अगदी नाजूकशी अशी या आकड्यामध्ये बसवलेली हे छोटासा हा दागिना आणि ते पण अगदी तुमच्या संपूर्ण अटायरला कॉम्प्लिमेंट करेल. आणि त्याच्यामध्ये सुद्धा वेगवेगळे रंग आहेत. हा रंग खूप गोड आहे आणि अगदी पारंपरिक पाहिजे असेल तर तुम्ही अशा पद्धतीचं काही सिलेक्ट करू शकता किंवा असंही तुम्ही काही सिलेक्ट करू शकता जे तुमच्या केसामध्ये अगदी छान बसेल. असं अंबाडा वगैरे बन वगैरे घातला तर खूप गोड दिसेल, खूप गोड दिसेल. त्याबरोबर इकडे गादीवर जे दागिने तयार केले जातात ना, तर तशा पद्धतीचे दागिने आहेत जे आपण एरवी तुम्ही एखाद्या फंक्शनसाठी, एखाद्या कार्यक्रमासाठी घालू शकतात. पण त्याचबरोबर जे नृत्य क्षेत्रात आहेत ना खास करून किंवा जे कलावंत आहेत तर त्यांना स्टेजवर घालण्यासाठी खूप सुंदर दिसणारे असे हे दागिने आहेत. कारण हे असे इतके भरीव आहेत की लांबनं सुद्धा खूप छान दिसतात आणि मस्तच आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळी व्हरायटी आहे, खूप वेगवेगळे रंग आणि कोणत्याही तुमच्या ड्रेसवर, साडीवर जाईल अशा पद्धतीने ही सगळी ज्वेलरी तयार केलेली आहे. जयश्री कलेक्शनमध्ये आल्यानंतर नवं काय असा प्रश्न जर नवरात्रात तुम्हाला पडला असेल तर नवं कायचं उत्तर जयश्री कलेक्शनमध्ये या नवरात्रासाठी 9 रंगाची 9 वेगवेगळी कानातली अशी सुद्धा असू शकतात. म्हणजे तुम्ही पाहू शकता की प्रत्येक साडीवर मॅचिंग 9 रंगाची 9 वेगवेगळी कानातली आणि ती सुद्धा म्हणजे आता तुम्ही इथे बघताय की हा एक प्रकार आहे, हे छान डिझाईन आहे किंवा इथे एक वेगळं कुंदन स्टाईल डिझाईन दिलेलं आहे, इथे एक वेगळं डिझाईन दिलेलं आहे. आणि हे तिन्ही हे साधारण रुपये 30 ते रुपये 40 याच रेंजमध्ये आहेत. म्हणजे अगदी आपण कोणाला गिफ्टही करू शकतो किंवा 9 रंगाची 9 कानातली आपण एकाच वेळेला विकत घेऊ शकतो आणि रोज एक कानातलं घालू शकतो. तर 30 ते 40 रुपयांच्या रेंजमध्ये आपल्याला ही कानातली मिळू शकतात. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकताय की हा जो प्रकार आहे हा फक्त नवरात्रीसाठीच नाही तर हे दागिने आपण असे गो टू ज्वेलरी किंवा ऑफिस वेअर म्हणून सुद्धा असू शकतात. आणि साधारण याची रेंज जी आहे, मी तुम्हाला सगळे होलसेल रेंज सांगतेय सर, होलसेलमधली ही रेंज आहे साधारण तुम्हाला हे 110 ते 250 किंवा 250-300 रुपयापर्यंत ही रेंज आहे. एरवी सुद्धा साड्यांवर किंवा एखाद्या हेवी ड्रेसवर आपल्याला जी ज्वेलरी घालायची असते तशामध्ये आहे. याची सुद्धा प्राइस रेंज साधारणपणे 890 रुपये ते पुढे पुढे जसं जसं तुम्ही हेवी घेत जाल तसं, पण होलसेल प्राइस याची जी आहे ती 890 आहे. खूप छान आहे आणि पांढऱ्या रंगावर सगळेच रंग खूप सुंदर कॉम्प्लिमेंट करतायत आणि नाजूक आहे, कुठेही बटबटीत अशी दागिने दिसत नाहीयेत, फार नाजूक आणि सुंदर दिसतायत.
अर्थात घातल्यानंतर याची किंमत म्हणजे आपण ज्या किमतीला हे खरेदी केलेत, घातल्यानंतर हे इतके एक्सपेन्सिव्ह आणि रिच दागिने दिसणार आहेत, कारण त्याची जी चमक आहे किंवा त्याची जी स्टाईल आहे ती खूप अनकॉमन आणि खूप वेगळी आहे. प्रत्येक साडीवर मॅचिंग असा दागिना जर तुम्हाला पाहिजे असेल तर मग तुम्ही हा अख्खाच्या अख्खा सेटच विकत घेऊ शकता. <laughs> पण साधारणपणे हा एक नेकलेस जर घ्यायला गेलात तर याची किंमत असेल 1075 आणि पुढे, पण 1075 पर्यंत तुम्हाला असा हा नेकलेस येऊ शकतो. मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे रंग आहेत, तुम्हाला हवा तो रंग, तुमची साडी आणायची, रंग दाखवायचा आणि त्याप्रमाणे दागिना उचलून न्यायचा. आता जे येणार आहे ते फक्त कानातले घालायला ज्यांना आवडतात, म्हणजे हे तुम्ही नेकलेसेस घेऊच शकता, पण ज्यांना खास करून झुमका स्टाईल खूप आवडते त्यांच्यासाठी हे झुमकाज आहेत. Oxidise jhumkas are in trend आणि ते आपण कधीही कुठेही घालू शकतो आणि त्याच्यासाठी खूप सुंदर सुंदर डिझाईन्स या झुमक्यामध्ये दिलेली आहेत. हा एक सुंदर आहे, लाल रंगाचा ड्रेस किंवा साडी असेल तर खूप सुंदर दिसेल, किंवा multi colour dress multi colour साडीमध्ये सुद्धा हे सगळे झुमके खूप छान दिसू शकतात. माझ्याबरोबर आहे जयश्री कलेक्शनच्या सर्वेसर्वा जयश्री रामाणे. नमस्कार जयश्री ताई, खूप स्वागत आहे तुमचं आमच्या नवं काय या कार्यक्रमामध्ये. अर्थात नवं काय हा प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, पण त्यापूर्वी जयश्री कलेक्शन हे एक खूप सुप्रसिद्ध असं ठाण्यातलं दुकान आहे जिथे आम्हाला इमिटेशन दागिने मिळतात आणि फक्त ठाण्यात नाही तर आता महाराष्ट्रात विविध ठिकाणी. याबद्दल थोडीशी माहिती आधी द्या. जयश्री कलेक्शन सुरू कधी झालं आणि त्याची सुरुवात कशी झाली?
खूप छान प्रश्न केलेला आहे. आणि ॲक्च्युली आत्ता काय आहे हा बऱ्याचदा प्रश्न केला जातो की आत्ता जयश्री कलेक्शन काय आहे, पण जयश्री कलेक्शन पूर्वी काय होतं आणि कुठून त्याची सुरुवात झालेली आहे हा प्रश्न खूप छान केलात. माझी सुरुवात मला खरंच आजही अभिमान वाटतो सांगायला, रस्त्यावरचा टेबल जो आज फेरीवाला लावतो तो फेरीवाल्यांसारखा टेबल ही माझी खरी सुरुवात आहे. आणि त्या टेबलापासून ते 3 मजलीपर्यंतचा हा माझा प्रवास आहे. आणि आज दादर म्हणा की डोंबिवली म्हणा किंवा कल्याण म्हणा, अशा मुख्य ठिकाणी मुख्य बाजारपेठांमध्ये जयश्री कलेक्शनचा शोरूम चालू आहे. जयश्री कलेक्शन प्रत्येक सणानुसार वेगवेगळे दागिने प्रेझेंट करत असतं. आता गणपती हा सण आत्ताच गेलेला आहे, त्यामुळे गणपतीचे आभूषणं, जसे गौराईचे आभूषणं, अफोर्डेबल प्राईजमधले आभूषणं, म्हणजे प्रत्येकाला खिशाला परवडतील असे, म्हणजे अगदी 20 रुपयापासून ते अगदी 2000 आणि 3000पर्यंतचे ज्वेलरी, अशी ज्वेलरी आपण लोकांना देऊ केलेली आहे. म्हणजे गणपतीच्या सुमारास. आता येते नवरात्र. नवरात्रीमध्ये कसं असतं, जर्मन सिल्वर म्हणजे सिल्वरचे दागिने हे प्रामुख्याने मार्केटमध्ये गाजले जातात आणि ते आवडीने यंगस्टरपासून ते सगळ्याच एज ग्रुपमधले लोक आवडीने घालतात.
तर तो ट्रेंड आता आपल्याकडे नवं असं आलेलं असतं की आता त्या त्यानुसार आपल्याकडे ज्वेलरी येते.
बरोबर.
मग आता आपल्याकडे नवरात्रीचे सगळे ज्वेलरी आणि सर्वात महत्त्व म्हणजे 9 कलर्स खूप गोड वाटतात, कारण ते सप्तरंग पाहायला, कारण महिला वेगवेगळ्या रंगारूपामध्ये आपल्याला रस्त्यावरती दिसतात, म्हणजे सगळं इंद्रधनुष्यच म्हणायला हरकत नाहीये, कारण 9 दिवसामध्ये 9 कलर आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहायला मिळतात.
हो. हां.
तुला गंमत सांगू का, आपल्याकडे 9 दिवसाला 9 कलरच्या नथी सुद्धा अवेलेबल झाल्यात.
हां. बरं. अरे वाह!
म्हणजे नथीला सुद्धा आम्ही सोडलं नाही की ती नथ अगदी गळ्यात, अगदी कानात, अगदी नाकात, की त्या त्या कलरनुसार आपण ती देऊ केलेली आहे.
हो, हो.
जयश्री कलेक्शनचे एक वैशिष्ट्य असं असतं की आपल्या दालनामध्ये हँडमेड ज्वेलरी बनते आणि खरंच आहे, तुम्ही खूप नवनवीन असं लोकांना पोचवताय, त्यामुळे खूप छान आहे.
बरं. हो.
आणि सर्व सारथीला तर खूप साऱ्या शुभेच्छा आहेतच आपल्या, आणि त्याचबरोबर अनेक महिलांना जर व्यवसाय करायचा असेल तर त्यांनी म्हणजे आपल्याला कॉन्टॅक्ट करावं.
तुला त्याबद्दल.
Thank you, धन्यवाद, thank you so much.
काय बघ मंडळी, आमच्या नवं काय या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळालं की नाही या भागातनं? अर्थातच दरवेळेला कुठच्याही दुकानात गेल्यानंतर नवं काय असा प्रश्न पडणारे आपण सगळेजण, आता याचं उत्तर फक्त एका क्लिकवर तुम्हाला मिळणार आहे. आणि नवं कायचं उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर Sarathi Digital या आमच्या YouTube, Facebook आणि Instagram चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आमचे सगळेच व्हिडिओ लाईक करा आणि त्याबरोबर तुमच्या कमेंटसुद्धा आम्हाला कळवा. तुमच्याकडे नवं काय असं आहे का? तर नक्कीच आम्हाला तुमच्या कमेंटमधनं कळवा. आम्ही नक्कीच तेही शोधण्याचा प्रयत्न करू, तेही या कार्यक्रमाच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करू. तुर्तास इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात Sarathi Digital presents नवं काय, नया क्या है, व्हॉट्स न्यू यार.